शहरातील विकास निधी अडवला असा आरोप केला जातोय, नेमकं आता काय परिस्थिती आहे?
अ, विरोधक जे बोलतात ना ते एकतर खोटं आहे सरळ सरळ, आणि मी त्यांना वारंवार म्हणतोय की तुम्ही विकासावर बोला. अडीच वर्ष सत्तेत तुम्ही होता तेव्हा कुठल्या मोठ्या योजना, कुठला मोठा निधी तुम्ही धाराशिवला आणला ते सांगा. आणि आम्ही जे करतोय ते आम्ही सांगतोय, आम्ही करणारे आहोत आणि हे विरोधक नुसतं टीका करणारे आहेत. त्यांची सत्ता होती अडीच वर्ष, तेव्हा धाराशिवला आपण जंक्शन करायचं ठरवलं होतं रेल्वेचं. सोलापूर तुळजापूर धाराशिव अशी रेल्वे मंजूर झाली होती, रेल्वे ट्रॅकचं काम मंजूर झालं होतं. निम्मे पैसे हे राज्य सरकारने द्यायचे होते. उद्धव सरकार होतं तेव्हा मी वारंवार पाठपुरावा केला, परंतु शेवटपर्यंत एक रुपया पण त्यांनी दिला नाही. आता शिवसेना जय भवानी जय शिवाजी हे घोषवाक्य वापरते. आपल्या कुलस्वामिनी, महाराष्ट्राची कुलस्वामिनी आई तुळजाभवानीच्या मंदिरासाठी आणि तुळजापूरसाठी मी निधीची विनंती केली होती, उद्धवजींकडे केली होती. शेवटपर्यंत त्यांनी एक रुपया दिला नाही. मग मी दुसरी विनंती केली की ठीक आहे, मी केंद्राकडनं पैसे आणतो, तुम्ही फक्त आराखडा मंजूर करा. तरी देखील त्यांनी मंजुरी देऊन आराखडा वरती पाठवला नाही. दुर्दैवाने त्या अडीच वर्षात रेल्वेचंही काम होऊ शकलं नाही आणि मंदिराला किंवा तुळजापूरला एक रुपयासुद्धा या माध्यमातून मिळू शकला नाही. आता या कालावधीमध्ये या दोन आमदार खासदार या दोघांनी नेमकं आपल्या जिल्ह्यासाठी काय केलं सांगावं ना. <clears throat> रेल्वेसाठी काय हालचाल केली का? तुळजापूरसाठी काय हालचाल केली का? कौडगावच्या एम I D सीसाठी एखादी बैठक लावली का? काय केलं नेमकं? बोलायला काही नसल्यामुळे हे सांगितलं जातं. आता जो स्थगितीवाला विषय आहे, ते एकशे चाळीस कोटी आणले कुणी? खरं तर नगरोत्थान योजनेच्या माध्यमातून तुळजापूर आणि नळदुर्गला साधारण दीडशे आणि शंभर कोटी असे अडीचशे कोटी रुपये मंजूर झाले. तिथल्या निविदा झाल्या, काम आता सत्तर एक टक्के झालंय, उत्कृष्ट काम झालंय, तुम्ही कधी जाऊन बघू शकता. माझी तेव्हा इच्छा होती की तुळजापूर नळदुर्गच्या बरोबर जिल्ह्याचं ठिकाण असल्यामुळे, माझा आधीचा मतदारसंघ असल्यामुळे इथे देखील नगरोत्थानच्या रस्त्याची कामं, नालीची कामं व्हावी. आपल्या शहरामध्ये, धाराशिव शहरात रस्त्याची परिस्थिती या अंडरग्राऊंड ड्रेनेज सिस्टम वगैरेमुळे अतिशय भयानक झालेली आहे. आणि हे सगळं मी आदरणीय देवेंद्रजींना सांगितलं, तेव्हा ते उपमुख्यमंत्री होते. संबंधित <clears throat> खातं हे मुख्यमंत्री एकनाथरावजी शिंदे साहेबांकडे होतं. देवेंद्रजी त्यांना बोलले आणि मग शिंदे साहेबांनी मंजुरी दिली. फेब्रुवारी दोन हजार चोवीसला हा निधी जो आहे तो मंजूर झाला आणि शासन निर्णय निर्गमित झाला. दीड वर्ष झालं. मी आणलेला निधी मी थांबवेन का?
स्वाभाविक गोष्ट आहे की काही लोकांचा याच्यामध्ये राजकीय स्वार्थ होता, इतर काही स्वार्थ होता, त्यामुळे त्यांनी आडकाठी आणली. झारीतले शुक्राचार्य कोण आहेत तुम्हाला माहिती आहे. आता ऑपरेशन टायगरचं कालच पालकमंत्री महोदय बोललेले आहेत. त्यामुळे हे सर्व पाप करणारे कोण आहेत हे स्पष्ट आहे. मी निधी आणणार आहे, काम करणारा, मी सकारात्मकतेने राजकारण करतो, नियोजनबद्ध राजकारण करतो. विरोधकांनी सांगावं ना की धाराशिव शहराचा विकास आराखडा त्यांनी काय तयार केला आहे, त्याला किती पैसे लागणार आहेत, ते पैसे कुठून आणणार आहेत. सत्तेत असताना त्यांना काही करता नाही आलं, तर आता सत्तेत नसताना नेमकं काय करणार आहेत, हे माझे प्रश्न आहेत. ह्याची उत्तरं दिली जात नाहीत. उगाचच माझी गाडी आणि घोडा काढला जातो, त्याला अर्थ नाही ना. जनतेला काय पाहिजे? रस्ते व्यवस्थित व्हावे, पाणी पुरवठा व्यवस्थित व्हावा, साफसफाई असावी, त्या कचऱ्याच्या बाबतीमध्ये काहीतरी व्हावं, हे अपेक्षित आहे. आणि ते करण्याची पूर्ण क्षमता भारतीय जनता पार्टीमध्ये आहे. आम्ही स्पष्टपणे जनतेला शब्द दिलाय की काय काय करणार आहे, वचननामा आम्ही दिलेला आहे. आणि भारतीय जनता पार्टी ही केंद्रात सत्तेत आहे, राज्यात सत्तेत आहे. त्यामुळे धाराशिवच्या जनतेला स्पष्टपणे आता माहिती आहे की आपल्याला जर मोठा बदल करायचा असेल, मोठा निधी आणायचा असेल, विकास कामं करून घ्यायची असतील तर भारतीय जनता पार्टीच योग्य आहे. दोन तारखेला मतदानातनं ते स्पष्टपणे व्यक्त होणार आहे आणि तीन तारखेला निकालातनं ते आपल्याला दिसणार आहे.
दादा आहेतच, परंतु या नगरपालिकेच्या निवडणुकीदरम्यान शिवसेना आणि भाजपमध्ये जुंपली होती, ते आता मिटलंय का? नेमकं काय सुरू आहे?
या बाबतीत काल पालकमंत्री महोदयांनी स्पष्ट केलंय की धाराशिव शहराच्या निवडणुकीच्या बाबतीत नगर परिषदेच्या नगराध्यक्ष पदाच्या ज्या भारतीय जनता पार्टीच्या उमेदवार आहेत त्यांना शिवसेनेचा पाठिंबा राहील. म्हणजे शिवसेनेचे जे नेते कार्यकर्ते आहेत धाराशिव शहरातले, हे सर्वजण नगराध्यक्ष म्हणून नेहा राहुल काकडे या ताईंना मतदान करा, कमळाला मतदान करा असं आवर्जून सांगणार आहेत. त्याबद्दल मी मनापासनं पालकमंत्री महोदय आणि शिवसेनेचे आभार मानतो. आणि यातनं स्पष्ट होतंय की जे काही थोडंसं मागे पुढे होतं, कारण कार्यकर्ते असतात, त्यांच्या आकांक्षा असतात, अपेक्षा असतात, त्यामुळे थोडंसं मागे पुढे झालं. परंतु युती म्हणून शिवसेना आणि भारतीय जनता पार्टी हे नॅचरल अलायन्स आहे आणि नॅचरल अलायन्स असल्यामुळे जे काही छोटेसे विषय होते ते क्लिअर करून आता आम्ही एकत्रित ताकदीने काम करायचं ठरवलंय.
अ, नळदुर्ग असेल किंवा धाराशिव असेल, विरोधक मग ओमराजे आरोप करतायत की अ, राष्ट्रवादी जी आहे ती निवडणुकीत भाजपला जिंकवण्यासाठी, मतविभाजनासाठी उभारली का? आतून काय असं ठरलंय का? काय ह्या आरोपाकडे कसं पाहता?
नाही नाही राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीच्या नेत्यांबरोबर मी अनेक वेळेस चर्चा केली, त्यांना विनंती केली की आपण एकत्रित महायुती म्हणून लढूया. परंतु त्यांचं म्हणणं होतं की त्यांच्या स्थानिक कार्यकर्त्यांची प्रबळ इच्छा आहे की आम्ही वेगळं लढावं आणि त्या अनुषंगाने ते लढतायत आणि पुढे आता आपल्याला रिझल्टमध्ये कळेलच.